नमस्कार, मी अमोल शिंदे, तालुका कृषी अधिकारी, जाफराबाद. शासनाच्या वतीनं प्रधानमंत्री पीक विमा योजना सुरू करण्यात आलेली आहे. त्यामध्ये यावर्षी नव्याने थोडाफार बदल करण्यात आला. पीक विमा योजना विविध नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसानीपासून शेतकऱ्यांना आर्थिक संरक्षण देण्याच्या दृष्टीने तयार करण्यात आलेली आहे. यावर्षी 1 रुपयामध्ये पीक विमा ही बाब रद्द करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पेरणीपासून कापणीपर्यंत वैयक्तिक स्तरावरती ज्या नुकसानीच्या जोखमी होत्या त्यासुद्धा रद्द करण्यात आल्या असून फक्त पीक कापणी प्रयोगाआधारे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देय राहणार आहे. यामध्ये समाविष्ट पिकं जी आहेत ती मूग, उडीद, बाजरी, सोयाबीन, कापूस, तूर आणि मका ही 7 पिकं या विमा योजनेत तालुक्यासाठी समाविष्ट आहेत. शेतकऱ्यांनी या योजनेत सहभाग घेण्यासाठी अंतिम मुदत ही 31 जुलै 2025 आहे. शेतकऱ्यांना योजनेत सहभाग घेण्यासाठी ॲग्रीस्टॅक नोंदणी क्रमांक आवश्यक आहे. त्याचबरोबर ई पीक पाहणी करणे सुद्धा आवश्यक आहे. अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकाकरता शेतकऱ्यांना या योजनेत सहभाग घेता येईल. बोगस विमाधारक शेतकऱ्यावरती यावेळेस कार्यवाही करण्यात येणार असून त्यांना कृषी विभागाच्या विविध योजनेपासून 5 वर्षाकरता वंचित ठेवण्यात येणार आहे. त्यांची नावं काळ्या यादीत टाकण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी बोगस विमा काढू नये. या योजनेअंतर्गत जोखीम स्तर हा 70% आहे आणि पीक विमा नुकसान भरपाई जी आहे ती उंबरठा उत्पन्नाच्या आधारे देण्यात येणार आहे. उंबरठा उत्पन्न म्हणजे मागील 7 वर्षापैकी जी सर्वाधिक उत्पन्न असणारी 5 वर्षे त्यांची सरासरी गुणिले जोखीम स्तर या आधारे नुकसान भरपाई निश्चित होईल. विमा संरक्षणाच्या बाबीमध्ये पीक पेरणीपासून काढणीपर्यंत विविध नैसर्गिक घटक किंवा कीड रोगामुळे उत्पन्नात घट आली असल्यास नुकसान भरपाई पीक कापणी प्रयोगाआधारे आलेल्या उत्पन्नावर निश्चित होणार आहे. शेतकऱ्यांना सहभाग घ्यायचा असल्यास pmfby.gov.in या पोर्टलवरती जाऊन शेतकरी स्वतः विमा योजनेत सहभाग घेऊ शकतो किंवा CSC सेंटरवरती जाऊन या योजनेत सहभाग घेऊ शकतो. कर्जदार शेतकरी बँकेमध्ये सहभाग नोंदवण्यासाठी आपली कागदपत्र बँकेकडे देऊन सहभाग घेऊ शकतो किंवा ही योजना शेतकऱ्यांना ऐच्छिक स्वरूपाची आहे, कर्जदार शेतकऱ्यांना. त्यामुळे शेतकऱ्यांना जर सहभाग घ्यायचा नसेल तर त्यांनी बँकेकडं अंतिम मुदतीच्या 7 दिवस अगोदर आपलं लेखी बँकेला कळवणं आवश्यक आहे.
बिगर कर्जदार शेतकरी CSC सेंटरवरती किंवा वैयक्तिक स्वतः योजनेत सहभाग घेऊ शकतात. त्यासाठी त्यांना सातबारा, 8 बँक पासबुक, आधार कार्ड व पीक पेरणीचं स्वीय घोषणापत्र देणे आवश्यक आहे. सहभाग घेतल्यानंतर त्यांनी ई पीक पाहणी करणं आवश्यक आहे. अधिक माहितीसाठी शेतकरी शासनाचं कृषी रक्षक पोर्टल आहे, त्याचबरोबर विमा कंपनी, कृषी विभाग किंवा हेल्पलाईन क्रमांक आहे 14447, यावरती संपर्क करू शकतात. आपल्या जालना जिल्ह्यासाठी व जाफराबाद तालुक्यासाठी भारतीय कृषी विमा कंपनी लिमिटेड मुंबई यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत ज्या 7 पिकं समाविष्ट आहेत त्यांच्यासाठी शेतकऱ्यांनी भरायचा विमा हप्ता हा बाजरी पिकासाठी 80 रुपये प्रति हेक्टर, सोयाबीन पिकासाठी 1160 रुपये प्रति हेक्टर, मूग पिकासाठी 560 रुपये प्रति हेक्टर, उडीद पिकासाठी 55 रुपये प्रति हेक्टर, तूर पिकासाठी 470 रुपये प्रति हेक्टर, कापूस पिकासाठी 900 रुपये प्रति हेक्टर आणि मका पिकासाठी 180 रुपये प्रति हेक्टर याप्रमाणे शेतकऱ्यांना विमा हप्ता भरावा लागेल. शेतकऱ्यांनी आपलं आर्थिक संकटापासून बचाव करण्यासाठी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेमध्ये सहभाग घ्यावा असं मी कृषी विभागाच्या वतीने आवाहन करतोय. धन्यवाद.